अनेक वर्षापासून चर्चेत असलेल्या आणि महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनी बिद्रे खून प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयात आज मोठा निकाल जाहीर झाला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांच्यावर खुनाचा तसेच पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे. तसेच या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पाटील हे दोघे दोषी आढळले असून त्यांच्यावरही गुन्हा सिद्ध झाला आहे. न्यायालयाने या दोघांना देखील शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र या प्रकरणातील तिसरे आरोपी राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांना न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. अभय कुरुंदकर यांना फाशी की जन्मठेप यावर निर्णय येत्या 11 एप्रिल रोजी दुपारी ठाणे जिल्हा न्यायालयात होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष त्या अंतिम सुनावणीकडे लागले आहे. अश्विनी बिद्रे या पोलीस उपनिरीक्षक 2016 साली अचानक बेपत्ता झाल्या होत्या. चौकशीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. त्या काळात त्यांच्या मृत्यूबाबत अनेक शंका कुशंका होत्या. अखेर पोलिसांनी तपास करून अभय कुरुंदकरसह इतरांवर खटला दाखल केला होता. या निकालामुळे बिद्रे कुटुंबियांना काही प्रमाणात न्याय मिळाल्याचे समाधान मिळाले आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष आता 11 एप्रिलच्या शिक्षेच्या सुनावणीकडे लागले आहे.
मी आता वेळ घेतलेला आहे, मला पण जो साक्षी पुरावा आलेला आहे तो असा असा करून, कारण ही गंभीर गुन्हा आहे अत्यंत, आणि न्यायालयानेच आता स्वतःच अत्यंत गांभीर्याने तपास अधिकाऱ्यांनी काय काय चुका केल्यात सुरुवातीला, तर ह्या गोष्टी मग आता मला सर्व रेकॉर्ड्सवर आणायला लागतील.
पण त्यावेळी असं बोललं जात होतं, पोलीस आयुक्तांचा सुद्धा प्रभाव होता. या तुमच्या ह्याच्यात ती मागणी असेल का?
न्यायालयाने ज्याप्रमाणे आता मला निर्देश दिलेले आहेत, मी न्यायालयाचा अधिकारी पहिला आहे, त्यामुळे निष्पक्षपातीप्रमाणे कोणीही असो आणि कितीही उच्च पदावर असो, जे काय आलेलं आहे साक्षी पुराव्यात या बाबतीत कोणी कोणी दुर्लक्ष केलं आणि कसं कसं दुर्लक्ष, ते न्यायालयाच्या समोर मांडणं हे माझं कर्तव्य राहील एक न्यायालयाचा अधिकारी म्हणून.
तर आजच्या निकालाबद्दल तुम्ही आनंदी आहात का? समाधानी आहात का निकालाबद्दल?
समाधानी आहात.
हो, मी समाधानी आहे. हो, मी समाधानी आहे, कारण बऱ्याच जणांचे बरेच गैरसमज होते.
चार आरोपी होते.
अत्यंत आत्मविश्वासपूर्वक मला सांगितलं जात होतं, यांना सांगितलं जात होतं, आम्हाला विचारलं जात होतं सर्व यंत्रणांकडून की जर तिची बॉडी मिळाली नाही, जर तिचं हत्यार मिळालं नाही तर तुम्ही गुन्हा कसा सिद्ध करणार. परंतु मॅडमनी जो कौशल्यपूर्ण तांत्रिक तपास केला, जे तांत्रिक पुरावे सगळे दिले की ज्याच्याकडे बचाव पक्षाला उत्तरच नव्हतं, त्याच्या बळावर हा गुन्हा आणि ज्या अटेंडिंग सर्कमस्टान्सेस किंवा जसं एक म्हणतात की गुन्हा संशयातीत सिद्ध झाला पाहिजे, तर आमचं म्हणणं असं होतं की निर्दोषत्वसुद्धा संशयातीत सिद्ध झालं पाहिजे. त्यामुळे आरोपीने ज्या खोट्या एंट्रीज वगैरे केल्या की मी रात्री इकडे पेट्रोलिंगला गेलो होतो, जो तो गेला नव्हता, ड्रायव्हर्सची खोटी नावं टाकली, खोट्या सह्या केल्या इत्यादी ज्या गोष्टी होत्या त्याचं बचाव पक्षातर्फे कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही.
हेच भोवलं का?
हेच भोवलं, हे जास्त भोवलेलं आहे.
तर याच्यामध्ये आरोपी 3 आणि जो 4 नंबर आहे 201 मध्ये त्यांना घेतलं, त्यांना काही तुम्ही चॅलेंज करणार आहेत का? निकालाबद्दल
ते मी आपल्याला न्यायनिर्णय जजमेंटची कॉपी मिळाल्यावर सांगेन, परंतु आत्ता मी समाधानी आहे, कारण त्याच्यामध्ये साक्षी काय आले ते सगळे मला माहिती आहे, आम्ही हे केलेले आहेत त्याच्यात.
साहेब, आरोपीची असे क्रमवारी सांगा ना, आरोपी 1 नंबर कोण होता?
अभय श्यामसुंदर कुरुंदकर,
ते दोषी
ओके, 2 नंबर,
2 नंबर राजू पाटील, वडिलांचं नाव काय?
राजू पाटील उर्फ ज्ञानदेव पाटील.
ज्ञानदेव ज्ञानदेव, राजू उर्फ ज्ञानदेव पाटील,
त्याच्या वडिलांचं नाव नाही त्यात.
त्यांना दोषीमुक्त.
त्याला दोषमुक्त केलं.
3 नंबर,
3 नंबर कुंदनलाल भंडारी, बरोबर ना, कुंदन भंडारी.
कुंदन भंडारी.
4 नंबर.
आणि 4 नंबर महेश फळणीकर. हे जे काही गुन्हे आहेत सध्या पण म्हणजे गाजत असलेले गुन्हे आहेत, तर त्याच्यामध्ये असं कानावर म्हणजे आपल्या येतं की असं कधी जर म्हटलं गेलं की आरोपींनी त्याचा मोबाईल नष्ट केलेला आहे, आरोपींनी त्याचं सिम कार्ड नष्ट केलेलं आहे, आरोपीकडे, त्यामुळे आम्हाला पुढे आमचे हात आता बांधले गेले, आम्ही पुढचा तपास करू शकत नाही, ही चुकीची गोष्ट आहे. कारण आरोपीचा जर मोबाईल नंबर तपास अधिकाऱ्यांकडे असेल तर त्या मोबाईलच्या नंबरच्या बळावर सगळे जेवढे त्याच्यात, मग तुम्ही व्हॉट्सॲप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, जे जे काय सोशल मीडिया आहेत याबाबत जे काय असेल, मोबाईलवरनं फोटो पाठवणं म्हणा, मोबाईलवरनं कन्व्हर्सेशन, चॅटिंग, हा जो सगळा एव्हिडन्स आहे हा एक निपुण तपास अधिकारी परत रिट्रीव्ह करू शकतो किंवा पुन्हा मिळवू शकतो, फक्त मोबाईल नंबर असला तर. त्यामुळे असं जर कोण पुढे येऊन सांगत असेल की आम्ही सिम कार्ड नाही मिळालं, मोबाईल, हे सगळं चुकीचं आहे. ही गंभीर हे जे काही गुन्हे आहेत सध्या पण म्हणजे गाजत असलेले गुन्हे आहेत, तर त्याच्यामध्ये असं कानावर म्हणजे आपल्या येतं की असं कधी जर म्हटलं गेलं की आरोपींनी त्याचा मोबाईल नष्ट केलेला आहे, आरोपींनी त्याचं सिम कार्ड नष्ट केलेलं आहे, आरोपीकडे, त्यामुळे आम्हाला पुढे आमचे हात आता बांधले गेले, आम्ही पुढचा तपास करू शकत नाही, ही चुकीची गोष्ट आहे. कारण आरोपीचा जर मोबाईल नंबर तपास अधिकाऱ्यांकडे असेल तर त्या मोबाईलच्या नंबरच्या बळावर सगळे जेवढे त्याच्यात, मग तुम्ही व्हॉट्सॲप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, जे जे काय सोशल मीडिया आहेत याबाबत जे काय असेल, मोबाईलवरनं फोटो पाठवणं म्हणा, मोबाईलवरनं कन्व्हर्सेशन, चॅटिंग, हा जो सगळा एव्हिडन्स आहे हा एक निपुण तपास अधिकारी परत रिट्रीव्ह करू शकतो किंवा पुन्हा मिळवू शकतो, फक्त मोबाईल नंबर असला तर. त्यामुळे असं जर कोण पुढे येऊन सांगत असेल की आम्ही सिम कार्ड नाही मिळालं, मोबाईल, हे सगळं चुकीचं आहे. ही गंभीर.
यामध्ये आम्ही 100% खूप प्रयत्न केले, कारण 2 वर्षानंतर तपास करणं तसं कठीण होतं, परंतु याच्यामध्ये सगळी टीम, नवी मुंबईची क्राईम ब्रांच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर तपास केला. याच्यामध्ये टेक्निकल इव्हिडन्सेस कलेक्ट केले आणि बाकी सर्कमस्टन्सेस इव्हिडन्स. जवळजवळ 6-7 वर्ष मी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये अटेंड केलेला आहे. 85 विटनेसेस जवळपास याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आमचे जे स्पेशल प्रॉसिक्युटर होते घरत साहेब, यांनी ही केस अतिशय सुंदरपणे कोर्टात मांडली आणि त्याचंच हे यश आहे असं मी म्हणेन.
अनेक प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर मोबाईल न मिळाल्यामुळे त्या केस आहे ते त्याच ठिकाणी आहे, त्या स्टॉप होतात. परंतु अशा प्रकरणात सुद्धा हे जे आहे ते एक्झाम्पल होतं, त्यामधून सुद्धा तुम्ही कशा प्रकारे जो आहे तो शोध लावला?
आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे. तशा जेवढ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत.
तर डेड बॉडी सापडली नव्हती, त्याच्यावरती तर्कवितर्क लावले जात होते की आरोप सिद्ध होईल की नाही, कसा तपास केला?
डेड बॉडी नसतानाही तपास करू नये असे कुठे डायरेक्शन नाही आहेत आणि तसं तपास करता येतो. सर्कमस्टन्स इव्हिडन्स आहेत. तुम्ही लास्ट लोकेशनवरती पण बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल असतं, म्हणजे मिळू शकतात आपल्याला. आणि या गोष्टीतनं आम्ही बराच म्हणजे प्रयत्न केला की बॉडी म्हणजे जरी बॉडी नाही तरी त्या बॉडीला जे वजनं बांधलेली होती, जे आयन होतं ते आम्ही तिथं पण सर्च केलं, अंडर वॉटर डिगिंग केलं गेलं, स्कॅनिंग केलं गेलं. त्याच्यामुळं ते तिथं वजनं होती हे तरी निष्पन्न झालं. त्यामुळं बॉडी नाही मिळाली तरी पण जे काय चेन ऑफ एव्हिडन्स होते ते आम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये मिळून गेले.
याच प्रकरणाचा
मॅडम, दोन आरोपींचे जास्त राजकीय लागेबांधे होते काही, म्हणजे हा तपास करताना काही प्रेशर होतं, राजकीय प्रेशर वगैरे?
दबाव होता का?
नाही, तसं काही नव्हतं.
मॅडम, हे प्रकरण पाहता या प्रकरणातला ज्याप्रमाणे तुम्ही तपास केलेला आहे, तर याच प्रकरणाच्या तपासावरून अन्य जे प्रकरण आहेत, मग बाबा सिद्दीकीचे प्रकरण असेल, त्यात देखील तुमची मागणी करतात, तुमच्यापर्यंत काही अशा प्रकारची मागणी आहे?
नाही, नाही, असं काही आलेलं नाही अद्यापपर्यंत तरी नाही काय.
कुठेतरी न्याय मिळालाय का?
न्याय मिळाला आहे का तुम्हाला? न्याय मिळाला आहे का तुम्हाला?
हो का, आज हा जो निकालाचा दिवस आला, ह्याला सगळ्यात पहिले मी जर आभार कोणाचे मानायचे असेल तर माध्यमांचे, कारण माध्यमांनी हा विषय उचलून धरला म्हणून अल्फान्सो मॅमनी तपास केला आणि अल्फान्सो मॅमने जी चार्जशीट दाखल केली म्हणून त्यांच्या स्वतःच्या स्किलवर घरत साहेबांनी हे अंतिम निकालापर्यंत आणून पोचलं. त्यामुळं माध्यमांचं मी सगळ्यात पहिले आभार मानेन, कारण ज्यावेळी आम्ही ह्या रस्त्यावरती किंवा हायकोर्टवरती धडपडत होतो त्यावेळी आमच्याकडे कुणी नव्हतं, कुणी पोलीस अधिकारी कुणी येत नव्हतं, फक्त कोर्ट होतं. आणि त्याला जोडीला माध्यमांनी ह्या बातम्या उचलल्या, माध्यमांनी उचलल्या म्हणून सभागृहामध्ये झाल्या आणि सभागृहामध्ये झाल्यामुळे नंतर ज्या तपासामधून अल्फान्सो मॅमची बदली केली होती ती रिटर्न राष्ट्रपतींच्याकडे आम्ही दाद मागितली, त्यानंतर त्याची ऑर्डर झाली, त्यानंतर मॅडमनी तपास केला अल्फान्सो मॅमनी आणि तो तपास किती योग्य होता याची मांडणी घरत साहेबांनी केली. त्यामुळं माध्यमांबरोबर मॅडमांचे आणि घरत साहेबांचे मी शतशः आभार आहे. माझ्या वडिलांच्या वयाचे ते आहेत तरीसुद्धा या वयामध्ये म्हणजे शुगर त्यांची एकदा कोम्यात जाणे इतपत हाय झाली होती, तरी त्यांनी हे सगळं मांडलं आणि आम्हाला तो आज एक समाधानाचा दिवस मिळाला आहे.
11 तारखेला या ठिकाणी शिक्षेची सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. काय मागणी करताय, काय शिक्षा झाली पाहिजे?
नाही, शिक्षेची मागणी वकील साहेब करतील, पण जज साहेबांनी जो विषय घेतला की पुढे का घ्यायचा, तर ह्या लढ्यामध्ये माझ्याबरोबर माझी कन्या होती, जे पोलीस ऑफिसर मयत आहे त्यांची कन्या, ती ह्याची विक्टम आहे, त्यांनी ऐकावं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं असं कोर्टाचं म्हणणं आहे की मला त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि त्यांची म्हणजे मयतांची आई नाही आहे पण त्यांचे वडील हे दोन आज नव्हते, ते वयोमानामुळं आणि ही शिक्षणामुळं आली नव्हती, ती हजर करावी, त्यांनी मागणी करावी. मी तर रोजच मागणी करतोय, कारण गेली मी 8 वर्ष या कोल्हापूर अप टू मुंबई या रस्त्यावरती आहे आणि आज जो निकाल किंवा जो मिळाला आहे त्याचं सगळं श्रेय मॅडम आहेत, घरत साहेब आहेत आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचे श्रेय आहे म्हणजे आपण ही पारदर्शकपणे मी जे बोललो किंवा मी जे सांगितलं त्यामध्ये काही चुकीचं न आहे असं समजून तुम्ही माध्यमांनी उचललं, त्यामुळं ह्यावरती प्रशासनावरती प्रेशर राहील आणि प्रशासनाने ह्याला तपास अधिकारी आम्ही जे मागतो ते दिले आणि त्या तपास अधिकाऱ्यांनी हे दिवस आणले.